हॅलो सुवर्णमयी, आज मी तुम्हाला सांगणार आहे 5 अशा सवयी ज्या प्रत्येक होममेकरचं आयुष्य बदलू शकतात. घरकामात आपण एवढे अडकतो की स्वतःकडे लक्ष द्यायलाच विसरतो. या छोट्या छोट्या सवयी जर तुम्ही मनापासून अंगीकारल्या तर आयुष्याचं समीकरणच बदलून जाईल. पहिली गोष्ट करायची म्हणजे दिवसाची सुरुवात जी आहे ती स्वतःसाठी करायची. सकाळी डोळे उघडले ना की आपण थेट किचनमध्ये धावतो. कुणाला मेडिटेशन आवडतं, कुणाला हलका योगा, जे काही आवडतं ते करा, पण दिवसाच्या सुरुवातीची अगदी 15 मिनिटं का होईना स्वतःसाठी ठेवा. ह्याने फरक काय पडतो? उगाचची चिडचिड कमी होते आणि घरातली सगळी कामं मग हलकी वाटायला लागतात. दुसरी गोष्ट, कामं डोक्यात न ठेवता लिहून काढा. आपण सगळ्या बायका मल्टीटास्किंग करण्यामध्ये एक्सपर्ट असतो, पण त्याचा ना एक साईड इफेक्ट असतो. आपला मेंदू सतत ओव्हरलोडेड राहतो. म्हणूनच सवय लावा टू do list करण्याची. नोटबुक, मोबाईल नोट्स, फ्रीजवर स्टिकी पॅड, काहीही लावा, पण मनातलं काम आहे ते कागदावर लिहून ठेवा. ह्याचा फायदा काय होईल तर आपलं डोकं हलकं राहतं. हे विसरलं की काय, ते विसरलं की काय, ही अँझायटी कमी होते. तिसरी गोष्ट, गरजेच्या ठिकाणी नाही म्हणायला शिका. आपण होममेकर सगळ्यांचा विचार करतो, पण प्रत्येक गोष्ट ॲक्सेप्ट केली ना की आपला टाइम आणि आपली energy खर्च होते. शेवटी चिडचिड आपल्यालाच होते. शांतपणे, आदराने पण ठामपणे नाही म्हणा जिथे तुम्हाला एखादी गोष्ट करणं शक्य नसेल. ह्याच्यामुळे आपला वेळेचा बॅलन्स राहतो. दुसरे लोक सुद्धा तुमच्या वेळेची कदर करायला शिकतात. आपल्या मनातला राग, चिडचिड आणि ओझं कमी होतं. चौथी गोष्ट, छोट्या छोट्या गोष्टींसाठी आभार मानणं किंवा मनामध्ये कृतज्ञता ठेवणं. आनंद मोठ्या गोष्टींमध्येच नसतो, तर आपल्या डेली लाईफमधले छोटे छोट्या ब्लेसिंग्ज असतात, त्यांच्यामध्ये सुद्धा आनंद आहे. एक साधी सवय, रोज रात्री 3 गोष्टी लिहा ज्याच्याबद्दल तुम्ही थँकफुल आहात. त्यामुळे मनातली आपली जी सतत तक्रार राहते ना ती कमी होते. आपला जो जनरल दृष्टिकोन असतो तो सकारात्मक व्हायला मदत होते. पाचवी गोष्ट, सतत नवीन शिकत राहा. घर सांभाळणं हे महत्त्वाचं आहेच, पण आयुष्य तिथेच थांबायला नको आहे. आपल्यासाठी सुद्धा काहीतरी असायला पाहिजे. एखादी नवीन रेसिपी असू दे, मोबाईलवर एडिटिंग स्किल असू दे, ऑनलाईन कोर्स असू दे किंवा एखादी छोटी हॉबी, नेहमी काहीतरी नवीन शिकत राहा. ह्याच्यामुळे काय होतं माहितीये, आपला आत्मविश्वास खूप वाढतो. मी फक्त घरापुरतीच आहे ही भावना मनातली कमी होते. आपल्या घर तर थोडक्यात दिवसाची सुरुवात स्वतःसाठी करणं, कामं लिहून काढणं, जिथे आपल्याला जमणार नाहीये त्या ठिकाणी नाही म्हणणं, छोट्या छोट्या गोष्टींसाठी मनात कृतज्ञता ठेवणं आणि सतत काहीतरी नवीन शिकत राहणं. या 5 सवयींमुळे आपलं रोजचं आयुष्य जास्त सोपं, आनंदी आणि कॉन्फिडंट होतं. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, तुमच्या होममेकर जर्नीमध्ये अशी कोणती एक सवय आहे जिने खरंच तुमच्यामध्ये बदल घडवून आणला? ती कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हो, सुवर्णमयी फॅमिलीमध्ये सबस्क्राईब करा.